परमहंस संत श्री बंब महाराजाच्या यात्रा महोत्सवानिमित्त अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तहसील लगतच्या लिहिदा या गावखेड्यात दरवर्षी श्रीमद् भागवत कथा सप्ताह व त्यानिमित्त लहान मोठ्या समाज प्रबोधनकारांच्या कीर्तन प्रवचन व्याख्यानाचे आयोजन केले जाते. सदर श्रीमद भागवत सप्ताहानिमित्त पंचक्रोशीच्या गावखेड्यासोबतच अकोला, वाशिम, अमरावती जिल्ह्यातूनही अनेक वारकरी भजनी मंडळे व सदभक्त हजेरी लावत असतात. लिहिदा येथील रहिवासी सदभक्त रवींद्र मुळणकर आणि सौभाग्यवती रुपाली मुळणकर यांची द्वितीय कन्या ही श्री विवेकानंद विद्या मंदिर शिरखेड शाळेत शिक्षण घेत असलेली नववीची विद्यार्थिनी कुमारी तन्वी रवींद्र मुळणकर हिने शिवचरित्रावर व्याख्यान देऊन पंचक्रोशीतील उपस्थितांमध्ये प्रचंड चैतन्य, शौर्य आणि स्फूर्ती निर्माण केली. आपल्या वाक्यचातुर्याने तिने कोठेही न अडखळता कमालीच्या वीरश्रीने आपले व्याख्यान केले व उपस्थितांचे मने जिंकली. त्यामुळे संबंध सप्ताह पंचक्रोशीमध्ये या कोवळ्या मुलीचे सर्वत्र कौतुक होत आहे. समाज माध्यमांवर सुद्धा तिचे व्याख्यान सर्वत्र प्रसारित होत होते व त्यामुळे तिच्यावर अभिनंदन आणि स्तुतिसुमनांचा वर्षाव होत आहे. कारंजा येथील समाज माध्यमांवर तिचे व्याख्यान दिसताच स्थानिक विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजय कडोळे, प्रदीप वानखडे, उमेश अनासाने, लोमेश पाटील चौधरी, विजय खंडार आदींनी तिचे अभिनंदन केले आहे. उल्लेखनीय म्हणजे कुमारी तन्वी रवींद्र मुळणकर ही कारंजा येथील श्री कामाक्षा देवी संस्थानचे मुख्य गोंधळी ज्ञानेश्वरजी कडोळे यांची नात असून ज्येष्ठ कलावंत संजय कडोळे तसेच कमलेश कडोळे यांची भाची आहे. या निमित्ताने व्यक्त होताना कुमारी तन्वी मुळणकर हिला उचित मार्गदर्शन मिळाल्यास निश्चितच ती चांगली व्याख्याती, चांगली कीर्तनकार म्हणून नावारूपाला येऊ शकते, असा विश्वास कारंजा येथील कडोळे परिवाराने व्यक्त केला आहे.
वापरला. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली. मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधली त्याची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. हे हिंदू प्रभो शिवाजी, बांध कर पगड़ी, जब शिवाजी राजे तैयार होते, उठा कर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठे होते, काश हम भी मराठे होते. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूचे मर्दन असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. शिवाजी महाराजांच्या आधीचे मावळे कसे होते हो? उशिराने जे लवकर उठे, मैदानावर सुटे पण मागं नाही हटे. आणि आताचे मावळे उशिराने जे लवकर उठे, दारूवर सुटे, बाटल्या फुटे पण मागं नाही हटे.
shivajimaharaj निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. शिवाजी महाराजांनी त्या काळात सरंजामशाहीवर पहिली तोफ टाकली. सरंजामशाही म्हणजे नेमकं काय हो? तर सरंजामशाही म्हणजे त्या क्रूर काळात अत्याचाराचा डोंगर, स्त्रियांना ओरबडणारा साक्षात लहर, माणसं म्हणजे हाताखालची गाढ होती. अशा या क्रूर काळात शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आज 350 वर्ष झाली तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांची गरज पडते. ही तर फार मोठी शोकांतिकाच आहे ना. अहो, असं वाटतं भले पहाटे उठावं, मला रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून माझ्या काळजातून माझ्या शिवबाला साथ घालावी, म्हणावं, सांगावं, विचारावं की राजा कशी पकडली हो बलाढ्य धारण तलवार? आजचा हा तुमचा मावळा हातात चहाचा कप पकडणार नाही, हात लटलट कापतोय राजा. आजचा हा मावळा कशी पाण्याची तहान बियर पिऊन भागवतो. राजा कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा आणि मा जिजाऊंच्या? आजचा हा तुमचा मावळा म्हणतो आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होता एक चौकोन, मग चौकोनातले जातात दोन तर उरलेल्यांना आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्रात झाली आहे. जिथे जाईल तिथे विजयाची साजिरी मेजवानी, जिथे जाईल तिथे विजयाची साजिरी मेजवानी, अखंड हिंदुस्थान गाजवेल माझ्या शिवरायाची कहाणी, अखंड हिंदुस्थान गाजवेल माझ्या शिवरायाची कहाणी. सिंहासनावर न बसता जनतेचा तो राजा बनला, सिंहासनावर न बसता जनतेचा तो राजा बनला. रयतेच्या हक्कासाठी माझा शिवबा पुन्हा जन्माला यावा, रयतेच्या हक्कासाठी माझा शिवबा पुन्हा जन्माला यावा. पाहुणे शौर्य तुमचे मृत्यूही नतमस्तक झाला, पाहुणे शौर्य तुमचे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला, माझा शंभू अमर झाला. जिजाऊने जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, जिजाऊने जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, शिवबाने जन्म दिला संभाजीसारख्या छाव्याला, शिवबाने जन्म दिला संभाजीसारख्या छाव्याला, ज्यानं सहन केलं डोळा फोडणाऱ्या सनईला, ज्यानं सहन केलं डोळा फोडणाऱ्या सनईला, पण जिवंत ठेवला भगव्या वादळाला, पण जिवंत ठेवला भगव्या वादळाला. शेवटी जाता जाता एवढंच म्हणे, भगवा म्हणजे नुसता झेंडा अथवा निशाणी नाही, भगवा म्हणजे नुसता झेंडा अथवा निशाणी नाही, तर भगवा म्हणजे स्वराज्य, भगवा म्हणजे सह्याद्री, भगवा म्हणजे साक्षात शिवछत्रपती.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
धन्यवाद. आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.